नमस्कार, मी डॉक्टर श्रीधर व्यवहारे. आज Rambhau Mhalgi Prabodhini येथे टेम्पल मॅनेजमेंट म्हणजेच मंदिराचे व्यवस्थापन याविषयी दोन दिवसाचं वर्कशॉप अरेंज केलेलं होतं. या कार्यक्रमामध्ये अनेक नामवंत वक्ते पाचारण करण्यात आलेले होते. त्यामध्ये डॉक्टर देगलूरकर, श्री डॉक्टर सुदर्शन दहातोंडे, डॉक्टर प्रसाद बोरकर. टेम्पल मॅनेजमेंट याचं महत्व काय आहे याच्याविषयी मोठ्या प्रमाणात चर्चासत्र संपन्न झालं. वेगवेगळ्या अँगल्समध्ये वेगवेगळ्या विषयावरती चर्चासत्र घडविण्यात आलं आणि प्रत्येकाने जो केलेला विविध स्तरातील संपूर्ण राष्ट्रभर, महाराष्ट्र, भारत आणि भारताच्या बाहेर असलेले हिंदूंचे टेम्पल याच्याविषयीचे आपले अनुभव विशद केले. वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा संपन्न झाली. या विषयाचं महत्व म्हणजे असं की असं समजलं जातं, भारताच्या आणि राज्याच्या त्याच्यामध्ये महसूल प्राप्तीमध्ये इंडस्ट्री, ट्रेड आणि बिझनेस आणि प्रोफेशनल्स हे कॉन्ट्रीब्युट करतात. पण असं जाणवलं की त्याच्यापेक्षा मंदिरांचं व्यवस्थापन हे सगळ्यात महत्वाचा रोल प्ले करतं, कारण मंदिराच्या माध्यमातून सर्व इंडस्ट्रीज, ट्रेड आणि बिझनेस यांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात व्यवसाय करायला संधी मिळते. त्यामुळे मंदिराचं व्यवस्थापन हे केंद्रबिंदू असावं यासाठी हा सगळा. तर या ठिकाणी साधारणतः भाविक जे येणारे असतात हे न बोलवता येत असतात, त्यांना निमंत्रण कोणतंही नसतं आणि हे भाविकांच्या माध्यमातूनच संपूर्ण इकॉनॉमी ही बूस्ट केली जाऊ शकते. याच्या माध्यमातून अनेक सुखसुविधा, नंतर राष्ट्राची संपत्ती निर्मितीकरण, इकॉनॉमी बूस्टिंग या सगळे प्रकार या टेम्पल माध्यमाच्या प्रकारात होऊ शकतात. त्याच्यामुळे Rambhau Mhalgi Prabodhiniतर्फे हे तिसरं चर्चासत्र आयोजित केलं होतं. महाराष्ट्रातील अनेक नामवंत तीर्थक्षेत्रातील विश्वस्त, त्यांचे पदाधिकारी, त्यांचे अधिकारी वर्ग या वर्कशॉपसाठी येथे आलेले आहेत आणि हे वर हे चर्चासत्र कायमस्वरूपी असंच पुढे चालू राहावं की जेणेकरून प्रोफेशनल टच या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांना, विश्वस्तांना मिळेल आणि आधुनिकरित्या टेम्पलचं मॅनेजमेंट कसं असावं याच्याविषयी हे चर्चासत्र संपन्न होत राहील आणि त्यामुळे नवीन अप टू डेट डिटेल माहिती ही सर्व पदाधिकाऱ्यांना, विश्वस्तांना जर मिळाली तर मंदिराचं व्यवस्थापन हे फक्त राज्य लेवल, राष्ट्रीय नाही, आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा जाऊ शकतं असा ठाम विश्वास आमच्या सर्वांना इथे आहे. म्हणून मी Rambhau Mhalgi Prabodhiniला खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी आम्हाला इथे निमंत्रित केलं त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. धन्यवाद.